आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांचा अभिष्टचिंतन सोहळा लोकोपयोगी कामांच्या लोकार्पणातून संपन्न. रोहा तालुक्यातील ज्येष्ठ विधिज्ञ तथा शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांचा अभिष्टचिंतन सोहळा चणेरा विभागामध्ये मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी रोहा मुरुड अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला चार चांद लागले असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. त्याचबरोबर बिरवाडी गावामध्ये केलेल्या विविध कामांचे लोकार्पण देखील या प्रसंगी करण्यात आले. तसेच आगरी समाजाच्या मागणीखातर आमदारांनी दिलेल्या पंचवीस लक्ष रुपये किमतीच्या आगरी समाज हॉलचे भूमिपूजन देखील तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे व जिल्हा महिला संपर्क प्रमुख संजीवनीताई नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. तदनंतर चणेरा नाक्यावरती जनसामान्यांची सेवा करण्यासाठी पोर्टेबल मध्यवर्ती संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी चणेरा विभागातील अबालवृद्धांनी मनोज कुमार शिंदे यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केलेली बघावयास मिळत होती. या कार्यक्रमस्थळी संबोधित करताना आमदार महेंद्र शेठ दळवी म्हणाले की, संपूर्ण रोहा तालुक्यामध्ये शिवसेनेच्या रूपाने बदल घडून यायला पोषक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे भविष्यात रोहा तालुक्यामध्ये मुरुड शहराप्रमाणे प्रगती होईल यात तिळमात्र शंका नाही. त्याचबरोबर चणेरा ग्रामपंचायतचे सरपंच श्री राजेंद्र इंदुलकर, ग्रामपंचायत सदस्य राज कोरगावकर व सदस्या पूजा विचारे यांचा विशेष सन्मान आमदारांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमासाठी चणेरा विभागाचे शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, महिला पदाधिकारी, शिवसैनिक व पंचक्रोशीतील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी महेंद्र शेठ दळवी यांचे भाषणातील काही क्षण.
संवेदनशील मतदारसंघ, मतदारसंघ म्हणजे तालुका आणि त्यातला रोह्याची नगरपालिका. मनोजींच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून तुम्ही सगळ्यांनीच खूप छान पद्धतीने रोह्यामध्ये बदल करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि तो खऱ्या अर्थाने दिसतोय. परवाचा दिवस शेवटचा आहे फॉर्म नॉमिनेशन फॉर्मचा फॉर्म भरण्याचा. अनेक चर्चा उलटफेर होतात, आपण सगळे ऐकता, कारण आपण सगळेच जण राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते, नेते आहात आणि सर्वाधिक जबाबदारी आपली आहे की आपले असणारे उमेदवार हे निवडून येण्यासाठी आपली राजकीय रणनीती तयार करणे या सगळ्या कामामध्ये आपण पूर्ण झोकून दिलं आहे. आणि म्हणून मध्येच वाढदिवसाचा आजचा दिवस आणि मग याचं उद्घाटन म्हणजे ग्रामीण भागासहित शहर असा सगळा इलाका आपण काबीज केला असं मला वाटतं. मग अशी बंधुराजांनी काही गोष्टी बोलल्या, मी ते आज बोलणार नाही का, आज मनोजचा वाढदिवस आहे. जे काय बोलायचं होतं ते मी कोलाड नाक्यावरती बोललो आणि ते सत्य बोललो, देवाशपथ खरं सांगून बोललो, त्यात काय नवीन नाही. कारण मंचावरती बरेचसे आपले मंत्री होते, मंत्र्यांना काही प्रोटोकॉल असल्यामुळे त्यांनी त्यांनी भाष्य करणं उचित नाही आहे. पण आम्ही सर्वसामान्यातून आलेले व्यक्ती आहोत, दुसऱ्यांदा आमदार तुमच्या आशीर्वादाने झालेले आहे, त्यामुळे काही उणीवा जाणीवा महायुतीच्या नेत्यांना करून दिल्या पाहिजेत आणि म्हणून त्या वेळेला केलं भाषण. त्याच्यावर मी पूर्ण ठाम पण आहे, इतकं हे नाही आहे, पूर्ण ठाम आहे. आज खरं तर राष्ट्रवादीच्या दोन ताई मला भेटल्या, ज्या प्रवक्त्या होत्या, आता प्रवक्त्या नाही आहेत, पण माझे त्यांचे अगदी खूप छान संबंध असल्यामुळे त्यांनी व्यथाखंत माझ्याजवळ कबूल केली, सांगितली. विशेष खरं आहे की तुम्ही देखील काही काळ तिकडे काम केलं, पण आम्हाला असह्य झालं आहे त्या ठिकाणी काम करणं. मी बोललो लवकरच निर्णय घ्या आणि आमच्याकडे या. आता आमच्याकडे येण्याचं आणि मग सगळ्यांनीच मेहनत घेणं हे काळाची गरज आहे. ग्रामीण भागातले बहुतांश कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी चारही संघटनेचे हे उद्यापासून रोह्यामध्ये तळ ठोकून बसायचं आहे. आता रोह्याची जी काय पूर्वीची भीती होती लोकांची, ती सत्तर टक्के निघून गेली आहे. सहज लोक रस्त्यावरती फिरताना दिसतात. पूर्वी रस्त्यावर येताना इकडे तिकडे बघायला लागायचं की भाई ताई साहेब बघतात का, आता सगळे फाट्यावर मारायला लागले, हे सत्य आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका.